नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल खमंग चविष्ट अशी कैल्याची वडी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हा बघा, इथे आपण हा कैला घेतलेला आहे. हा बघा, हा अशा प्रकारे हा कैला असतो. हा बघा, याला ना कवळासुद्धा म्हणतात. हा जो कैला आहे ना, हा आपल्या शेताचे जे बांध असतात ना, तेव्हा हा बांधांवर हा असा कैला फुटतो पाऊस पडल्यानंतर. हा बघा, तर ना आपण याची आज ना खमंग अशी वडी बनवणार आहोत. तर या कैल्याची ना अशी मिक्स भाजीसुद्धा केली जाते, तीसुद्धा एकदम मस्त चविष्ट अशी होते. तर आज आपण कैल्याची वडी बनवणार आहोत. त्यासाठी कैला कसा साफ करायचा आहे तो आज आता पहिला आपण पाहणार आहोत. हा जो कैला आहे ना, त्याची जी बघा ही अशी बोके आहेत ना, हे आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. हे बघा असे. आणि कवळा असेल ना तर बोके पण काढायचे ना, त्याच्याशी फक्त अशी पानं आपल्याला काढून घ्यायची. ते बघा अशा प्रकारे, हे बघा अशी काढून घ्यायची पानं. कवळे असेल तर बोकं काढायचं, नाहीतर फक्त अशी पानं अशी आपल्याला काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे ना आता सर्व कैला मी अशा प्रकारे साफ करून घेते. तर हे बघा, इथे सर्व कैला मी आता साफ करून घेतलेला आहे. पण ना जरा थोडासा मोठा वगैरे कैला असतो ना, म्हणजे थोडासा, तर त्याचे ना असे आहे बघा, याची पानं अशी काढून घ्यायची. हे बघा, आणि ती शेड आहे ती काढून घ्यायची. कारण की सांगू मग आपण जेव्हा भाजी किंवा वडी बनवतो ना, तेव्हा ती शेड ना अशी तोंडामध्ये येते. हे बघा अशा प्रकारे. थोडा कवळा असेल त्याची नाही काढायची, पण जरा असा जून वगैरे झाला असेल ना तर त्याची अशी शेड आहे ना ती शक्यतो काढूनच घ्यायची, म्हणजे तोंडात वगैरे येत नाही. बघा अशा प्रकारे. आता आपला कवळा हा साफ झालेला आहे. आता मी हा स्वच्छ धुवून घेते. हे बघा, इथे कैला मी स्वच्छ धुवून एका जाळीमध्ये ठेवलाय, जेणेकरून यातलं सर्व पाणी असं निथळलं जाईल. आता हा कैला आपण कट करून घेणार आहोत. थोडा थोडा कैला आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे, पण याच्यामध्ये थोडी शेड वगैरे असते, त्याच्यामुळे ना हा एकदम बारीक असं आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, आता अशा प्रकारे ना सर्व कैला आहे तुम्ही आता असा बारीक असा कट करून घेते. हे बघा, इथे सर्व कैला मी आता कट करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चण्याचं पीठ. हे बघा, इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपली जी वडी आहे ना कैल्याची, ती छान अशी थोडी क्रिस्प येण्यासाठी याच्यामध्ये मी टाकते तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतला. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. त्याच्यानंतर हळद, थोडंसं हिंग, त्याच्यानंतर 1 चमचा घरगुती मसाला, त्यानंतर अर्धा चमचा आपला गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा इथे मी जिरं घालते. त्यानंतर इथे मी चिंच आणि गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. बघा, याच्यामुळे ना या वडीला एक छान अशी टेस्ट येते. म्हणजे ही वडी आहे ना ती अशी आंबट गोड अशी थोड्याला एक चव येते, मस्त होते एकदम. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे बॅटर मळून घ्यायचं आहे. पहिले आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आधी आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. नंतर हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एक जाडसर असं आपल्याला एक बॅटर करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता आपण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे आता मळून घ्यायचं आहे. एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं पाणी. हे बघा, इथे आता आपलं हे पीठ करून झालेलं आहे. आपल्याला अशा प्रकारेच हवं आहे. आता आपण वडी बनवण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यात तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता तुम्हाला छोटी मोठी जशी वडी हवी आहे त्या प्रमाणात याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं दाबून घ्यायचं. अशा प्रकारे एकदम जाड पण नाही ठेवायचं, असं मीडियम असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात मी थोडेसे पांढरे तीळ टाकते. पांढरे तीळ टाकणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील टाकायचे तर नाही टाकले तरी चालणार आहे, पण दिसायला नाही खूप छान दिसतात आणि टेस्टसुद्धा छान येते. थोडे प्रेस करायचे जेणेकरून आपले तीळ निघाले नाही पाहिजे. आता झाकण ठेवून आपण हे शिजून घेणार आहोत.
हे बघा, इथे एक 30 सेकंद झाले आहेत आपले. हे बघा, इथे मस्त अशी वडी आपली इथे झालेली आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहोत आणि शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ नाही लागत, पटकन होते. आता ही पलटी मारून घ्यायची आपल्याला आणि पुन्हा झाकण ठेवून आपण एक 30 सेकंद आपण असेच ठेवून देणार आहोत. पाहू शकता मस्त झाले एकदम वडी. हे बघा, इथे आपण आता चेक करूया. हे बघा, मस्त अशी वडी आता इथे आपली तयार झाली आहे. बघा, जास्त वेळ पण नाही जात आणि मस्त खमंग अशी इथे आपली कैल्याची वडी आहे बघा तयार झालेली आहे. पटापट होतात एकदम या वड्या. हे बघा, आता ही आपण जरा साईडला करून घेऊया, जेणेकरून तेल वगैरे असेल ते सर्व काही इथे निथळलं जाईल. आता पुन्हा थोडंसं मी तेल घालते. पुन्हा आपण याच्यामध्ये एक वडी टाकून घेणार आहोत. ही वडी आहे ना एकदम मस्त लागते, अगदी खमंग. तुम्हाला जर कवळा मिळाला ना, तुम्ही नक्की अशा प्रकारे ही वडी करून बघा, एकदम मस्त होते ही आणि गरम गरम खायला तर एकदमच भारी लागते. तर पुन्हा आपण याच्यावर थोडे तीळ टाकून घेणार आहोत आणि झाकून आपल्याला परत हा असाच शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, इथे परत आपल्याला एक 30 सेकंद झालेले आहेत. तर हे बघा, मस्त अशी वडी तयार झालेली आहे. आता ही आपण पलटी मारून घेऊया. अशी खमंग अशी होईपर्यंत आपल्याला अशी फ्राय करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व वड्या मी आता करून घेते. तर इथे आपल्या चविष्ट खमंग अशा कैल्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त झालेल्या आहेत आणि या इतक्या टेस्टी लागतात ना. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.